मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात आला.
शेतकरीसाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा आठव्या हप्त्याचे 2000 रुपये आता डायरेक्ट सकाळपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे बघा शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा नमोच्या आठव्या हप्त्याची वाट पाहत होते, म्हणजेच की प्रतीक्षा करत होते. कोणीच खरं सांगत नव्हतं की खरंच बघा नमोचे 2000 रुपये शेतकऱ्याच्या बँक खात्यात कधी जमा होणार. पण आता शेतकरी मित्रांनो बघा शेतकऱ्याची आता बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच की बघा आज शेतकऱ्याच्या खात्यात बघा 2000 रुपये जमा सुद्धा झालेले आहे. म्हणजेच की बऱ्याच दिवसापासून बघा शेतकरी प्रतीक्षा करत होते की आता काही शेतकऱ्याला बघा पैसे, कोणत्या शेतकऱ्याला पैसे जमा झाले, कोणत्या शेतकऱ्याला आता पैसे जमा होणार, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत, अगदी शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा सर्वात मोठी ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून बघा शेतकरी नमोच्या आठव्या हप्त्याची वाट पाहत होते. आता शेतकरी मित्रांनो बघा जानेवारीचा महिना सुरू झालेला आहे आणि 2026 म्हणजेच की बघा महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यासाठी एक आता मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. बघा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनांचा आठवा हप्ता जानेवारी 2026 मध्ये वितरित केला जाण्याची दाट शक्यता अशी वर्तवण्यात आली होती. पण शेतकरी मित्रांनो आता बघा सरकारनं बघा स्वतः पैसे जमा करायला सुद्धा आता सांगितलं आणि बघा राज्य सरकारने या हप्त्यासाठी आवश्यकता प्रशासकीय हालचाली सुरू सुद्धा केलेल्या आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता सकाळपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा करायला सुरुवात केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा PM किसान सन्मान निधी योजनाचा बघा शेतकरी मित्रांनो PM किसान सन्मान निधी योजनाचा 21वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता जमा केलेला आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा नमोचा आता 8वा हप्ता सुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा करण्यात येणार आहे. सर्वप्रथम बघा नवीन वर्षाची सुरुवात शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता प्रत्येकी बघा 2000 रुपये जमा होणार सुरू सुद्धा झालेलं आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता बघा रब्बी हंगामातील पिकाचं निंग राखण्यासाठी आणि इतर शेती खर्चासाठी हा निधी शेतकऱ्याच्या अत्यंत मोलाचा ठरणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा PM किसानचा आता 22वा हप्ता सुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा फेब्रुवारी महिन्यात सुरू होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो आता बघा या महिन्यात म्हणजेच की बघा आता पैसे सुद्धा जमा झालेले आहे 8व्या हप्त्याचे, म्हणजेच की नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याचे शेतकऱ्याला प्रत्येकी 2000 रुपये हे जमा झायला सुरुवात झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा केंद्र सरकारने बघा PM किसान योजनेचा धर्तीवर सुरू झालेली आहे आणि या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्याला वर्षाला एकूण 6000 रुपये दिले जातात. आणि आतापर्यंत शेतकरी मित्रांनो बघा नमो शेतकरी योजनांचे 7 हप्ते यशस्वी शेतकऱ्याच्या बँक खात्यात वितरित झालेले आहे. आता शेतकऱ्याला प्रतीक्षा लागली होती की आता बघा नमोच्या 8व्या हप्त्याची आता प्रतीक्षा आता संपणार संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता आठवा हप्ता सुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा हा हप्ता थेट DBT म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या बँक खात्यात ही प्रणालीद्वारे शेतकऱ्याच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यात हे जमा केला जातो. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो जे का आता बघा जे पात्र शेतकऱ्याची यादी आहे आणि अपात्र शेतकऱ्याची यादी आहे, बघा अपात्र शेतकऱ्याच्या यादीत ज्या शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही आणि पात्र शेतकऱ्याची यादी ज्याची आहे त्यांना पैसे मिळणार आहे. आणि तसेच शेतकरी मित्रांनो बघा काही महत्त्वाचे कामे सुद्धा कंप्लीट असली तरच त्यांना नमोचा आठवा हप्ता मिळणार आहे, नाहीतर मिळणार नाही. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही सर्वात मोठी माहिती दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा योजनाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना बघा काही तांत्रिक बाबीची पूर्तता करणे अनिवार्य आहे. ज्या लाभार्थ्यांनी अद्याप EKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही किंवा ज्यांचे बँक खातं आधार कार्डशी जोडलेले नाही अशा शेतकऱ्यांचा हप्ता राखला जाऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता लक्षपूर्वक बघायचं आहे बघा ते कोणते लाभार्थी आहे. तसेच बघा शेतकरी मित्रांनो एक राशन कार्ड एक लाभार्थी या नियमामुळे आणि बघा जमिनीच्या नोंदणीमध्ये असलेल्या त्रुटीमुळे काही बघा अपात्र शेतकऱ्यांचे नावे यादीतून वगळले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाभार्थ्यांची महाडीबीटी पोर्टलद्वारे जाऊन आपले स्टेटस तपासून घेणे गरजेचे आहे. त्याचमुळे शेतकरी मित्रांनो बघा सर्वात ही मोठी माहिती आलेली आहे. आता बघा मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील सुमारे शेतकरी मित्रांनो बघा 90,41,000 शेतकरी या हप्त्यासाठी पात्र ठरू शकतात. आता जानेवारी 2026च्या पहिल्याच बघा शेतकरी मित्रांनो 1 ते 15 जानेवारी दरम्यान हे पैसे सगळ्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. पण शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकऱ्यांना सकाळपासूनच पैसे जमवायला सुरुवात झालेली आहे. आता बघा कोणीही बघा अफवावर विश्वास न ठेवता अधिकृत सरकारने पोर्टल किंवा कृषी विभागाच्या सूचनेचे पालन करणे आणि आपल्या कागदपत्र अद्याप ठेवावेत. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा ही सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी बातमी आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून बघा शेतकरी वाट पाहत होते. शेतकऱ्याचे बघा कोणी शेतकऱ्याला खरंच सांगत नव्हतं, कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनांचा 21वा हप्ता हे 19 नोव्हेंबर 2025 रोजी देशभरातील शेतकऱ्याच्या बँक खात्यात यशस्वी जमा झाला आहे. आता केंद्र सरकारकडून मिळालेली ही आर्थिक मदत मिळाल्यानंतर आता महाराष्ट्रातील शेतकरी राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते. आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे बघा डायरेक्ट 90 लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे आठवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता डायरेक्ट जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो नमो शेतकरी योजनांचा बघा 19 हप्ता बघा नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता हे 19 नोव्हेंबर आठवा हप्ता शेतकऱ्याचा जमा होईल होता. मात्र तांत्रिक कामकाज आणि तांत्रिक नियोजन यासाठी या प्रक्रिया थोडं विलंब झाला आहे. राज्य सरकारने बघा केंद्र सरकारकडून पात्र शेतकऱ्याची अंतिम यादी मिळावी लागेल, जी 90 लाखाहून अधिक शेतकऱ्यांची असते.
ही यादी राज्य सरकारला प्राप्त झाली असून आता पुढील प्रशासकीय प्रक्रिया आणि निधी वितरणाचे काम वेगाने सुरू आहे. या तांत्रिक पडताळणीमुळे हप्ता मिळण्यासाठी काही दिवस काही बघा अवध लागू शकतो. आता सध्याच्या ताज्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनांचा सन्मान निधी योजनांचा 8वा हप्ता म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता जानेवारीचा पहिलाच महिना म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो सकाळपासूनच शेतकऱ्याला 2026 मध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा जे काय राहिलेले जिल्हे आहे त्यांच्या बँक खात्यात सुद्धा पैसे जमा होतील. त्याचमुळे बघा नमो शेतकरी योजनांचा 8वा हप्ता मिळण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी पूर्ण करणे अनिवार्य आहे. शेतकरी मित्रांनो बघा पहिल्या अटी तुम्हाला सांगितलेल्या आहे. त्याचप्रमाणे बघा आता 21 हप्ता यशस्वी मिळाला आहे, कारण की बघा PM किसानचा 21 हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात पात्र शेतकऱ्याला नमोचा 8वा हप्ता सुद्धा मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, ज्या शेतकऱ्याला बघा PM किसानचा 21 हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला बघा नमोचा 8वा हप्ता सुद्धा डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा आता बघा यावर्षी 6,000 रुपये केंद्र सरकारकडून आणि 6,000 रुपये राज्य सरकारकडून असे एकूण 12,000 रुपये शेतकऱ्यांना मिळाले आहेत. हे हप्ता जमा होण्यापूर्वी बघा शेतकऱ्यांना आपले बेनिफिट स्टेटस तपासून गरजेचे आहे, कारण की ऑलरेडी आपण तुम्हाला सांगितलं आहे. कारण की बघा बऱ्याचशा शेतकऱ्याच्या फॉर्ममध्ये त्रुटी आलेली आहे, त्या त्रुटी दुरुस्त करून शेतकऱ्याला लवकरात लवकर चेक करायचं आहे. आता बघा कोणत्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहे, कोणते शेतकरी आहे त्यांना आज पैसे मिळालेले आहे आणि कोणते शेतकरी आहे. बघा शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला काय करावे लागेल बघा सर्वात पहिले तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनेच्या जे का ऑफिशियली साईट आहे तिच्यावर चेक करायचं आहे. तुमचं सर्वात पहिले स्टेटसमध्ये त्रुटी असतील तर तुम्हाला पैसे मिळणार नाही आणि त्रुटी नसेल तर तुम्हाला आज डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. सर्वात पहिले तिथे जाऊन चेक करायचं आहे. जर शेतकरी मित्रांनो मला चेक करता येत नसेल सर्वात पहिले तुम्ही मला काय करायचं बघा व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि कमेंट्स करायचं आहे. त्याचमुळे बघा चॅनलला सबस्क्राईब करून कळवायचं आहे. त्याचप्रमाणे बघा आपण तुम्हाला कळवतो की कशा प्रकारे तुम्हाला बघा स्टेटस चेक करायचं आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.